नमस्कार मंडळी, जर तुम्हाला या कथेचा आधीचा भाग आवडला असेल तर पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच अशा नवीन आणि रोमांचक कथा पाहण्यासाठी आमचे व्हिडिओज पाहत राहा. प्रेमाचे हे बंध अनोखे भाग 5. पॅडी, काय ग, कसला विचार करतेस? माईंना विचारात पाहून शालिनींनी प्रश्न केला. अगं तू म्हणतेस आजारपणाचं नाटक करायला, पण जमेल का मला? आणि आपल्याला डॉक्टर परागशीही बोलून घ्यावं लागेल, नाहीतर आपलं नाटक उघडं पडायचं, माई विचार करत म्हणाल्या. हो बोलू ना, मीच बोलते जाऊन. तू फक्त माझी अपॉइंटमेंट फिक्स कर. तू नको येऊस, नाहीतर विराजसला कळलं तर तुला प्रश्न विचारत बसेल. मी जाऊन व्यवस्थित समजावेन त्यांना, शालिनी माईंना आश्वस्त करत म्हणते. हो चालेल, माई थोडा रिलॅक्स होत म्हणतात. पॅडी, पण खूप भारी ॲक्टिंग करावी लागेल हं तुला, नाहीतर सगळं मुसरं केरात. नाही ग, असं काही बोलू नकोस, बघशीलच तू आता माझी ॲक्टिंग. हम भी कोई कच्चे खिलाडी नाही, माई तोऱ्यात म्हणतात. वा पॅडी, आत्तापासूनच ॲक्टिंगला सुरुवात, not bad Shalini हसत म्हणाली. माई फक्त गालात हसल्या. शालिनी माईंना घरी सोडून आपल्या घरी निघून गेली. फॅक्टरीमध्ये वृंदा आणि प्रज्ञा आज सप्लाय होणाऱ्या स्टॉकचं काम कुठवर आलंय हे पाहून नुकत्याच कॅबिनमध्ये येऊन बसल्या होत्या. वृंदा, बॉटल पास कर ग पाण्याची आणि एक कडक चहा मागव आपल्यासाठी. येशील ना मग घरी माझ्या? एकत्रच जाऊ आपण. प्रज्ञा तिला पाणी पिऊन झाल्यावर पुन्हा विचारत होती. वृंदा, लक्ष कुठे आहे तुझं? कधीपासून विचारतेय, घरी येणार का तू आज? आई बाबा गावी गेलेत सकाळी. हो ग, येईन मी, वृंदा वरवर स्माईल करत बोलली. काय झालंय, अशी का तोंड पाडून बसली आहेस? मला नाही सांगणार? प्रज्ञाने काळजीने विचारलं. अगं तसं काही नाही, 2 महिन्यांचं रेंट द्यायचं आहे. मी बाकी ठेवत नाही ग असं, पण ह्यावेळी पेंडिंग राहिलं आहे. मागच्या महिन्यात घरी थोडे जास्तीचे पैसे दिले आजोबांच्या आजारपणामुळे, वृंदा तोंड पाडून म्हणाली. मी देऊ का? आहेत माझ्याकडे, नंतर दे मला, तुझ्याकडे येतील तेव्हा, प्रज्ञा म्हणाली. नको ग, मी बोलून बघते घरमालकांशी, तसे चांगले आहेत, समजून घेतील अडचण. ठीक आहे, पण जर लागलेच पैसे तर हक्काने मागून घे. हो नक्की.
आज मस्त बाहेरून जेवण मागवू. मी ना प्रणालीला, प्रज्ञाची छोटी बहीण, आधीच सांगितलं आहे. आणि नंतर मस्त मूव्ही बघू. मॅडम, उद्या आपल्याला कामावर यायचं आहे, सुट्टी नाही आहे उद्या, वृंदाने हसतच तिला आठवण करून दिली. हो ग, आहे लक्षात. जास्त लेट नाही होणार, don't worry, Pragya तिला आश्वस्त करते. तेवढ्यात सुरेश आत आला. वृंदाताई, मॅनेजर सरांनी बोलवलंय तुम्हाला. ओके, मी आले. दादा, प्रज्ञा आणि माझ्यासाठी चहा पाठवाल? वृंदा सुरेशला रिक्वेस्ट करते. हो ताई, आणतो लगेच. प्रज्ञा, तू इथेच बस, मी बघून येते काय काम आहे ते, असं म्हणत वृंदा मॅनेजर सरांकडे निघून गेली. Sir, may I come in? वृंदाने knock करत विचारलं. सर, तुम्ही बोलवलं? हो, आत्ताच आपल्या हेड ऑफिसमधून कॉल आला होता. उद्या पद्मजा मॅडम आणि विराजस सर येणार आहेत फॅक्टरी व्हिजिटसाठी. त्यामुळे उद्या कोणालाही सुट्टी घेता येणार नाही. सगळ्यांना सांगून ठेव. उद्या कोणीच गैरहजर नको आहे मला, मॅनेजर सरांनी सूचना दिल्या. ओके सर, मी सगळ्यांना निरोप देते, वृंदा नम्रपणे म्हणाली. आजच्या सप्लाय स्टॉकचं काम कुठपर्यंत आलंय? मॅनेजर सरांनी विचारलं. काम चालू आहे सर, संध्याकाळपर्यंत पूर्ण होईल. मी तुम्हाला रिपोर्ट देते संध्याकाळी, वृंदा शांतपणे उत्तर देते. ओके, तू जाऊ शकतेस. किती वेळ ग वृंदा, चहा थंड झाला तुझा, वृंदाला कॅबिनमध्ये येताना पाहून प्रज्ञा म्हणाली. ठीक आहे ग, मी दुसरा मागवते, असं म्हणत वृंदाने लगेच कॉल करून दुसरा चहा मागवला. काय बोलले सर? प्रज्ञाने अधीरतेने विचारलं. अगं, उद्या आपल्या पद्मजा मॅम आणि विराजस सर येणार आहेत फॅक्टरी व्हिजिटसाठी. त्यामुळे ते सगळ्यांना सांगायला बोलवलं होतं. प्लस उद्या कोणालाही सुट्टी घेता येणार नाही. ओ ओके, मी उद्या पहिल्यांदा आपल्या मोठ्या मॅडमना बघेन. मी आधी भेटली आहे त्यांना, म्हणजे ओझरती भेट झाली आमची, पण छान आहेत त्या, बघशीलच उद्या, वृंदा चहाचा घोट घेत म्हणाली. हो, मी खूप एक्सायटेड आहे त्यांना भेटण्यासाठी, प्रज्ञा आनंदाने म्हणाली.
दुसरीकडे माई घरी येऊन जेवण करून लिव्हिंगमध्ये रूममध्ये सोफ्यावर बसल्या होत्या. माई, हॉस्पिटलमधून एक डॉक्टर आले होते, तुम्हाला आणि दादांना विचारत होते, राखी त्यांच्या जवळ येऊन सांगते. डॉक्टर पराग होते का? माईंनी विचारलं. नाही, दुसरेच होते कोणीतरी. हॉस्पिटलमधून आलो सांगितलं आणि हे पॅकेट देऊन गेले. मी त्यांना थांबायला सांगितलं, पण ते म्हणाले उशीर होतोय, परत हॉस्पिटलमध्ये जायचंय म्हणून, राखीने सांगितलं. बरं, तो फोन ऑन. पराग डॉक्टरांनीच कोणाला तरी पाठवलं असेल, माई विचार करून म्हणाल्या. माईंनी डॉक्टरांना फोन करून कन्फर्म केलं. पराग डॉक्टरांनीच त्यांच्या असिस्टंट डॉक्टरला रिपोर्ट्स आणि मेडिसिन घेऊन पाठवलं होतं. माईंनी रिपोर्ट बघून सुस्कारा सोडला. त्यांचं डायबिटीज थोडं वाढलं होतं म्हणून डॉक्टरांनी एक महिन्यासाठी मेडिसिन चेंज करून दिल्या होत्या. झालं, जरा कुठे गोड खायला मिळायचं, आता तेही बंद होणार आजपासून माझं, माई स्वतःशीच पुटपुटल्या. राखी, मी रूममध्ये आहे गं, आणि तुझे विराजस दादा आले की त्यांना सांग टीव्ही जवळच्या राईट ड्रॉवरमध्ये रिपोर्ट्स ठेवले आहेत म्हणून. हो माई, आले की सांगते, राखी म्हणाली. खरं तर त्यांनी रिपोर्ट लपवले असते, ह्याआधीही त्यांनी असं केलं होतं, पण हाय रे किस्मत, विराजसने त्यांना तेव्हा पकडलं होतं. त्यानंतर डॉक्टरांना बजावून सांगितलं होतं की घरी कोणते रिपोर्ट्स मेडिसिन पाठवले की आधी न चुकता त्याला इन्फॉर्म करायचं म्हणून. आणि हेच काय कमी होतं, घरातही त्याचे जासूस होते त्यांच्या माई आजीवर लक्ष ठेवायला. त्यामुळे आता रिपोर्ट्स लपवून काहीच फायदा नव्हता हे माईंना पक्क माहीत होतं. त्यामुळे आधीच त्यांनी राखीकडे निरोप दिला. वृंदा प्रज्ञासोबत ऑफिस सुटल्यावर तिच्या घरी गेली. प्रज्ञाने सांगितल्याप्रमाणे तिच्या बहिणीने म्हणजेच प्रणालीने सगळी अरेंजमेंट आधीच करून ठेवली होती. दोघी जुळ्या बहिणी होत्या. 2 मिनिटाच्या फरकाने प्रज्ञा मोठी होती. वृंदा आधीही 3-4 वेळा प्रज्ञाच्या घरी आली होती, त्यामुळे तिची घरच्यांशी चांगली ओळख झाली होती.
हाय वृंदा, कशी आहेस? प्रणालीने वृंदाला मिठी मारली. मी छान प्रणाली, तू कशी आहेस? वृंदा ही हसत विचारते. मी पण छान. प्रणाली खुश होती वृंदाच्या येण्याने. प्रणालीने वृंदा येणार म्हणून खास बिर्याणीचा बेत केला होता. प्रज्ञाने प्रणालीला जी हवी ती मदत केली. दोघींनी वृंदाला अजिबात काहीच काम करू दिलं नाही. रात्री गप्पा मारत जेवण झालं. नंतर त्या तिघींचा मूवी बघायचा प्लॅन ठरला. हॉरर मूवी बघायचा का? ते जास्त मोठे नसतात ना? प्रणालीने TV चालू करत विचारलं. हॉरर? प्रज्ञाने वृंदेकडे कटाक्ष टाकला, ती काय बोलते ते बघण्यासाठी. हो, म्हणजे चालेल तसंही, वृंदाने जास्त रिॲक्ट न करता उत्तर दिलं. घाबरत तर तिघीही होत्या, पण आता ठरलंच होतं आणि आपण काही बोललो तर आपल्याला चिडवतील, म्हणून तिघीही काहीच बोलल्या नाहीत, शांत होत्या. प्रज्ञाने मूवी चालू केला. त्यांचा 2 BHK flat होता, पण हॉरर मूवी बघून एकटी झोपायची काय बिशाद होती तिघींची, म्हणून प्रज्ञाने डोकं लावून एकत्र हॉलमध्ये झोपायचा प्लॅन केला. मूवी चालू झाला तशा त्या तिघी थोड्या सरसावून बसल्या. पहिलं पहिलं ठीक होतं, पण जशी भूताची एंट्री झाली तशी प्रज्ञा घट्ट उशीला पकडून बसली. एक डोळा बंद करून हळूच बघायचा प्रयत्न करत होती. तोंडातल्या तोंडात हळूच काहीतरी पुटपुटत होती. मूवी बघता बघता वृंदाचं लक्ष प्रज्ञाकडे गेलं. काहीतरी पुटपुटत होती. बिचारी बरीच घाबरलेली दिसत होती. तिने हळूच प्रणालीला खुणवलं. प्रणालीला तिचं हसू आलं आणि दोघींनी खानाखुणा करत प्रज्ञाची मस्करी करायचं ठरवलं. वृंदा, माझ्यासोबत आत येतेस का? आपण आतून चादर आणूया, थंडी वाजते ग मला. प्रणालीने वृंदाला इशारा करत विचारलं. हो हो चल, मला ना वॉशरूम यूज करायचंय. प्रज्ञा, तू थांबशील ना इथे? आम्ही आलोच लगेच. वृंदा पण लगेच उठत म्हणाली. हां अगं पण मी, प्रज्ञा काही बोलायला जाणार होती तेवढ्यात प्रणालीने तिला बोलू न देता स्वतःच बोलायला सुरुवात केली. तू घाबरतेस का प्रज्ञा? प्रणालीने मुद्दाम तिच्या दुखऱ्या नसेवर हात ठेवत विचारलं.
नाही, मी का घाबरू? प्रज्ञा आवंढा गिळत धीर एकवटून म्हणाली. मी बोलली ना वृंदा, ती नाही घाबरत, माझी बहीण आहे ती, प्रणाली हसू दाबत म्हणाली. हो ना, आणि आम्ही तर इथे आत आहोत, वृंदा पण प्रणालीला साथ देत म्हणाली. हो हो, ठीक आहे, जा, पण लवकर या, प्रज्ञा शेवटचं वाक्य हळूच चेहऱ्यावरची भीती लपवत बोलली. दोघी उठून पटकन बेडरूममध्ये गेल्या.